महाराज, तुम्ही आरती सुरू करा.
अण्णा, डायरेक्ट पुढे घेऊन फक्त बाबांची झाली पाहिजे सुरुवात.
चरण रजतले द्यावा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. जाळून आनंद स्वरूपी रंग सुमुक्ष जनदावी निज डोला श्रीरंग, डोला श्रीरंग, आरती साई बाबा. दया मने जैसा भाव दया तैसा अनुभव, लावीसी दया गणा ऐसी तुझे माव तुव आरती साई बाबा. तुमचे नाम घेता हरे संस्कृती व्यर्था, अगाध तव करणे मार्ग धावे सियनाथा, धावे सियनाथा, आरती साई बाबा. कलियुगी अवतार सगुण परब्रह्म साकार, अवतीर्ण झालासी स्वामी दत्ता दिगंबर, दत्ता दिगंबर.
उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त इथे महा साईबाबाच्या मंदिरात महाआरती ठेवण्यात आलेली, काय सांगा?
आमचे महायुतीचे नेते आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथे शिंदे सेनेचे सर्व पदाधिकारी, आदरणीय ताई असेल, सर्व नगरसेवक असतील, सर्व महिला पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज साईबाबा मंदिरात साठ दीप लावून मला वाटतं आज आरती केलेली आहे. इथे गणरायापासून तर हनुमानापर्यंत साईबाबाला आज आम्ही प्रार्थना केली की आमचे महायुतीचे नेते आदरणीय शिंदे साहेबांना उदंड आयुष्य मिळो ही प्रार्थना केली. त्यांच्या हातून आमच्या राज्याची सेवा हो, जनतेची सेवा हो, गोरगरिबांची सेवा हो. कारण मागच्या काळात मुख्यमंत्री असताना खूप त्यांनी सेवा केलेली आणि आज महायुतीतून सुद्धा मला वाटतं त्यांच्या हातातून त्यांच्या हातून सेवा होण्याचा मला वाटतं आज प्रार्थना केलेली आहे. त्यांचा एक संदेश, एक चांगले सेवक म्हणून मला वाटतं त्यांची ओळख झाली. अठरा तास काम करणारे नेते ही त्यांची ओळख झालेली आणि सर्वसामान्यांना भेटणारे, प्रत्येकाच्या भावना समजून घेणारे कार्यकर्ता असेल, नागरिक असतील, सर्वांना न्याय देण्याची भूमिका मागच्या दोन अडीच वर्षात त्यांनी केलेली आहे. आणि आता सुद्धा उपमुख्यमंत्री असल्यावर सुद्धा प्रत्येक नागरिकांना भेटून त्यांच्या भावना समजून मला वाटतं ते मदत काम करण्याचा प्रयत्न करता. म्हणून आज आम्ही परमेश्वराला प्रार्थना केली की त्यांना प्रचंड काम करण्याची त्यांना शक्ती देव आणि त्यांचं आयुष्य परमेश्वर आयुष्य त्यांचं उदंड आयुष्य देव अशी आज प्रार्थना केलेली आहे.
उपमुख्यमंत्री तसेच लाडके भाऊ यांचा आज वाढदिवस आहे आणि तुम्ही या ठिकाणी साईबाबा मंदिरामध्ये महाआरतीचं पण आयोजन केलं होतं, काय सांगाल?
शिवसेनेचे मुख्य नेते, आमच्या शिवसेनेचे कुटुंब प्रमुख आणि महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींचा आधारस्तंभ असे लाडके भाऊ आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आज वाढदिवस होता आणि जनतेला किंवा आपल्या समाजाला, आपल्या हिंदू संस्कृतीला, आपल्या भारताला सेवेचा आणि सर्व धर्म समभाव, सबका मालिक एक सांगणारे शिर्डीचे साईबाबा, साईबाबांची आज आम्ही इथे आरती ठेवलेली आहे त्या औचित्याने, कारण की शिवसेना हे वीस टक्के समाजकार वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करतं आणि त्यासाठी आज आम्हाला असं वाटलं की आज आम्ही साईबाबांची आरती ठेवावी. आम्ही सात दिवे पेटवून आम्ही सर्व लाडक्या बहिणींच्या हातून आमच्या मुख्यमंत्री साहेबांना, आमच्या मोठ्या भावाला उदंड आयुष्य लाभो आणि त्यांची अशीच आम्हाला पाठराखण राहो ही आज प्रार्थना केली आहे.
साई बाबा की शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी.